थंडीमध्ये मोस्टली एकदमच ड्रास्टिक तुम्हाला चेंज दिसतोय की बाबा एकदमच 30 अंडे घालत होते आणि आता डायरेक्ट 6-7 अंडे घालायला लागले. तर त्यावेळेस तुम्ही हे सगळे घरगुती उपाय जे मी तुम्हाला सांगितलं ते करून बघा. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या आजच्या ह्या ब्लॉगमध्ये. आता थंडी चालू आहे, तर थंडी चालू असेल तर मग तुम्हाला काय होतं, थंडीचे जे परिणाम आहेत ते तुमच्या लहान पिल्ल्यांवर पण दिसून येतात आणि मोठ्या कोंबड्यांवर त्याचे परिणाम दिसून येतात. तर लहान पिल्ल्यांवर काय होतं की बाबा लहान पिल्ले थंडीमध्ये जर त्यांना प्रॉपर त्यांना हीट नाही मिळाली किंवा त्यांना गरमी उष्णता नाही मिळाली तर ते एकामेकांवर बसून ते जे सगळ्यात लास्टला खाली जे पिल्लू राहतं ते पिल्ल्याची मर होते. तर मग त्याच्यासाठी तुम्हाला थोडं हीटर म्हणा किंवा सगळ्यात सोपं तुम्हाला शेडमध्ये तुम्हाला जाळ करावं लागेल. जाळ करून ठेवायचं थोडा वेळ. नसेल तर काय करायचं की तुम्हाला छोटे छोटे बल्ब्स मिळतात आपले 100 वॅटचे, ते 60 वॅटचे तुम्ही बल्ब लावून टाकायचे आणि टेम्परेचर वाढवायचं. दुसरं जे आहे मेन, जर तुम्ही थंबनेलमध्ये पाहिलं असेल की बाबा थंडीच्या दिवसामध्ये तुमच्या कोंबड्या अंडे जरा कमी देतात किंवा अंडे एकदमच बाबा तुमचे डायरेक्ट 50 अंडे निघत होते आणि तुमचे आता 5 अंडे निघाले किंवा 7 अंडे निघाले, तर मग हे अंडे कशामुळे कमी होतात? थंडीमध्ये हे अंडे कमी होतात. तर काय होतं की कोंबडीच्या बॉडीमधले जे हीट असते ते हीट कमी झालेलं असते, तर ती हीट वाढवण्यासाठी काय करता येईल किंवा काय घरगुती उपाय आहेत किंवा औषध वगैरे काय नाही, घरगुती उपाय काय आहेत, तर त्याच्यावर तुम्ही त्याचा थोडं डाएट आणि घरगुती उपायावरती जर थोडं फोकस केलं तर ते तुम्हाला अंडे अजून प्रमाणात वाढू शकतात. तर ते काय आहेत ते आपण बघूया व्हिडिओमध्ये. तर खास करून किंवा विशेष करून तुम्हाला त्यांच्या सगळ्यात जास्त डाएटवर लक्ष द्यावं लागणार आहे, कारण जेणेकरून तुम्हाला त्यांना जे आपण खाद्य देतो जसं फीड्स असतील आपले लेअरचे फीड्स असतील किंवा हे तर तुम्हाला आता खाद्य द्यायचं, त्याच्याबरोबर तुम्ही घरगुती उपाय काय करू शकता. कोंबड्यांची बॉडीमधली जी हीट असते ती हीट आपण कशी वाढवणार, तर त्यांना फ्रुट्समध्ये खाऊ घालायचं म्हणलं तुम्हाला पपई मिळते आपल्या बाजारात मार्केटमध्ये, त्या पपई तुम्ही त्यांना खाऊ घालू शकता. गूळ वगैरे, गूळ पाणी, त्याच्यानंतर मग हळद वगैरे ह्या गोष्टी मिक्स करून व्यवस्थित तुम्हाला जे तुम्ही त्यांना पाणी देता त्या पाण्याच्या ट्रेमध्ये त्याला तुम्ही टाकू शकता आणि त्यांच्या बॉडीमधली हीट तुम्ही वाढवू शकता. जसे हीट वाढली तर ते अंड्याचे प्रमाण तुम्हाला दिसून येते. आणि मार्केटमध्ये तुम्ही जर गेले तर तुम्हाला कॅल्शियम ब्लॉक मिळतात विकत. हे कॅल्शियम ब्लॉक काय करायचे, थोडं असं किसणे घ्यायचे आपले, ते किसणीन थोडं किसत आणि पावडर बनेल ते पावडर बनवायचे आणि जसं तुम्ही त्यांना खायला देता म्हणजे मात्र धान्य वगैरे देता त्या धान्यामध्ये ते मिक्स करायचं थोडंसं आणि ते त्यांना फीड एक वेळ त्यांना ते फीड द्यायचं. तुम्ही पाहिलं कोंबड्यांच्या शरीरातली जर हीट वाढली की त्यांना थोडं टेम्परेचर चेंज झालं किंवा हीट वाढली तर त्या अंड्यांना तुम्हाला बरोबर दिसून येईल, म्हणजे अंडे वाढलेले दिसून येतात. बाबा आज 5 अंडे निघाले, उद्या 7 निघतील, 10 निघतील, 15 निघतील, 12 निघतील, असं तुमचं मग अंड्यांचं प्रमाण वाढत जाईल. मग तर खास करून काय करा, तुम्ही त्यांच्या बॉडीतली हीट कशी वाढवता येईल किंवा अजून घरगुती उपायामध्ये आपल्याला काय करता येईल, तर ह्या गोष्टी तुम्ही जसं की आपण आता गुळपाणी सांगितलं, हळद वगैरे सांगितलं, नंतर तुमचं फ्रुट्समध्ये पपई सांगितलं, ह्या गोष्टी तुम्ही त्यांना खाऊ घाला आणि तुम्हाला अंड्याचा रिझल्ट दिसून येईल, एकदम तुमचे अंडे वाढलेले दिसतील.
आणि फीडमध्ये अजून एक तुम्हाला कडधान्य जे बॉडीमध्ये हीट वाढवतं, जसं तुम्ही मका असेल किंवा बाजरी असेल, तर बाजरी तुम्ही न चुकता एक टाईम तरी तुमच्या कोंबड्यांना बाजरी खाऊ घाला, जेणेकरून तुमच्या कोंबड्यांच्या बॉडीमधली हीट वाढेल आणि ते अंड्याला तुम्हाला रिझल्ट त्यांचा दिसून येईल. तर तुम्ही लक्षात ठेवा, जर तुम्ही धान्य घालत असाल तर धान्याबरोबर तुम्हाला बाजरी, तुम्हाला एक टाईम त्यांना बाजरी खाऊ घालायची, जेणेकरून तुम्हाला अंडे वाढलेले दिसतील. तुम्हाला अंड्यांमध्ये तुम्हाला त्याचा रिझल्ट दिसून येईल की बाबा आता अंडे वाढलेत. आणि खाऊ जेव्हा डाएटवर तुम्ही लक्ष देताय, डाएटवर लक्ष दिलेलं आहे आणि डाएट चेंज केलेले आहे, तर तुम्हाला लगेच इमिडिएट उद्यापासून रिझल्ट नाही मिळाला तर साधारण कमीत कमी तुम्हाला 6 ते 7 दिवस वाट बघा. 6 ते आणि जे तुमचे त्यांचे एक क्लच असतो, म्हणजे कोंबड्यांचे क्लच असतो बाबा 18 ते 21 अंडे देण्याचं एक त्यांची माळ असते, तर ते माळ तयार होण्यासाठी पण थोडासा वेळ लागतो. काही कोंबड्यांचा क्लच पण संपला असतो, त्याच्यामुळे पण तुमचे अंडे कमी झाले असतात. पण थंडीमध्ये मोस्टली एकदमच ड्रास्टिक तुम्हाला चेंज दिसतोय की बाबा एकदमच 30 अंडे घालत होते आणि आता डायरेक्ट 6-7 अंडे घालायला लागले, तर त्यावेळेस तुम्ही हे सगळे घरगुती उपाय जे मी तुम्हाला सांगितलं ते करून बघा. अंडे जे प्रोड्यूस करण्यासाठी जे क्लच लागते, म्हणजे अंड्यांची माळ असते कोंबड्यांच्या पोटात, ते अंड्यांची माळ तयार करण्यासाठी सगळ्यात मोठा रोल आपला हा मेलचा असतो. तर ह्या मेलला पण यांचं जे फीड असतं त्यांना पण हीट वाढवण्यासाठी आपण मोस्टली जसं आपण बघितलं की बाबा फ्रुट्समध्ये पपया वगैरे किंवा बाजरी वगैरे, तर थोडंसं लक्ष यांच्याकडे पण द्यावं लागेल, कारण कोंबड्यांना जे अंडे वाढवतात क्लच असतो, माळ असते, त्याच्यामध्ये त्यांचं मीटिंग होणं खूप गरजेचं आहे. 100% तुम्हाला रिझल्ट मिळेल. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you, Namaste.